नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीआधी शरद पवार हे मैदानात उतरले आहेत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी ते दौरे करत आहेत. यावेळी निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकल्याचा मानस असल्याचं दिसत आहे. कोल्हापुरात भाजपाला धक्का दिल्यानंतर आता सोलापुरातही शरद पवार ॲक्टिव्ह मोडवर झाले आहेत. सोलापूर सोलापुरातील भाजपाचे नेते आज शरद पवार यांची भेट घेणार आहेत. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पाठोपाठ शरद पवार यांचं सोलापूर जिल्ह्याकडे लक्ष वेधले आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांची गर्दी वाढली. वसंत नाना देशमुख, माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. तसंच भाजपाचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आज दुपारी तीन वाजता बारामती येथे पवारांची भेट घेणार असल्याचं खात्रीलायक माहिती माहिती समोर येत आहे. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पुढाकाराने ही भेट होणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षात सर्वच जण प्रवेश करणार असल्याची देखील शक्यता मानली जाते. तर मित्रांनो, शरद पवार भाजपाला खिंडार पाडण्याच्या तयारीत आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.